नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय? आपल्यालाही वाटतं की आपण नगरसेवक व्हावे, तर मग वाट कसली बघताय? आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूजकडे. आपण आजवर केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचू. अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल, संपादक, TitwalaNews. संपर्क क्रमांक आहे 9967006434. शासकीय आश्रमशाळा मोरोशी येथे रुपाली चाकणकर यांची भेट. शासकीय आश्रमशाळा मोरोशी येथे 25 डिसेंबर रोजी आश्रमशाळा मोरोशी येथे इयत्ता 10वीच्या वर्गात शिकत असलेली विद्यार्थिनी कोमल भास्कर भला या विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यामध्ये तेथील मुख्याध्यापक प्रल्हाद भोई व महिला अध्यक्षिका जयश्री वाघाडे यांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केले असून कोमल भास्कर भला हिच्या आत्महत्येच्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी 2 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी शासकीय आश्रमशाळा मोरोशी येथे भेट देऊन मुलीच्या वडिलांना आश्वासन दिले की या प्रकरणाची कसून चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल. आतापर्यंत मुख्याध्यापक व महिला अध्यक्षिका यांना निलंबित केले आणि जोपर्यंत संपूर्ण तपास करून अजून जेवढे दोषी आढळतील त्या संबंधितांवर कारवाई करू असे सांगण्यात आले. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्ष रुपाली चाकणकर तसेच त्यांचे प्रशासकीय तपास अधिकारी व त्यांची टीम तसेच पेन प्रकल्प अधिकारी गलांडे मॅडम, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कोकण महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मराडे, शहापूर प्रकल्प अधिकारी कालपांडे सर, भोरांडे ग्रामपंचायत सरपंच वैभव सरोगदे, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल घरत, नंदा उघडा, गोविंद भला, योगेश गांगड, वामन खाककर, दीपक कोकणे तसेच मोटोशी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी किरण कारभळ, टोकावर्डे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.